श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या शुभ दिवशी ज्यांच्या पुढे हा संदेश आला आहे त्यांनी टाळून पुढे जाऊ नका, तर संपूर्ण ऐकावा, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला या माध्यमातून देत आहेत, जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं आहे. जे तुम्ही ऐकले तर तुमच्या मनातील अनेक प्रश्न, अनेक कलह मार्गी लागतील. कारण जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्यासाठी काहीतरी योजना आखतात. ती योजना आणि काही संकेत तुम्हाला माहीत होतील, तर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या चमत्काराकरता तुझी निवड मी केली आहे ते आशीर्वाद लवकरच तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव आणि खूप काही रडणे थांबव. जेव्हा तुम्ही रडता आणि खूप काही दुःख देवापुढे येऊन व्यक्त करता तेव्हा मी ते सर्व काही पाहत आहे आणि तुमच्या दिशेने मी कार्य करत आहे. जेव्हा तुम्हाला अंधार दिसतो तेव्हा माझा प्रकाश तुमच्याकडे येईल. जेव्हा तुम्हाला कुठेतरी चुकल्यासारखे वाटते तेव्हा मी तुम्हाला वाट दाखवेल. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. देव तुम्हाला या क्षणाला सांगत आहे, हा पवित्र संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे माझे भक्त आहेत. हा पवित्र संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही हे पाहण्यात अयशस्वी झालात तर तुमच्या आशीर्वादांचे दरवाजे कायमचे बंद होतील. म्हणून देव तुम्हाला सांगत आहेत की हे ऐकून घे, कारण यात खरोखर तुझ्यासाठी खूप काही दडलेले आहे. शत्रू तुझ्या निराशेचा आनंद साजरा करत आहे. तो तुम्हाला खूप काही खाली खेचू इच्छितो, पण भगवंताची तशी इच्छा नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव म्हणतात, आज तुला मी माझ्या प्रिय बाळातून एक मानतो. तुझ्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण जो कोणी तुझे नुकसान करू इच्छितो तो तुला कठीण आर्थिक परिस्थितीत टाकण्याची योजना करत आहे आणि त्याचे तुमच्यासाठी इतर हानिकारक हेतू आहेत. पण लक्षात ठेवा की मी तरतूद आणि विपुलतेचा देव आहे आणि मी तुमच्यासाठी फायद्यासाठी कोणतीही परिस्थिती बदलू शकतो. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, कारण सर्व काही परिवर्तित होणार आहे. अगदी तुम्हाला येणाऱ्या शंका देखील नष्ट होणार आहेत.
देव म्हणतात, बाळा, काही गोष्टी तुला स्पष्टपणे समजतात, दिसून येतात, पण तू त्याकडे दुर्लक्ष करू इच्छितो. तर मी तुला आज या संदेशातून सांगू इच्छितो की दुर्लक्ष करू नकोस. जर तू या गोष्टींवर बारीक सारीक न मानता लक्ष पुरवले तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक आणि अद्भुत असतील. येणारे हे चोवीस तास तुमच्यासाठी खूप मोठा आनंद घेऊन येत आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, तुला कोणतीही हानी होणार नाही आणि जेव्हा तुला देवाचे संरक्षण असेल तेव्हा कोणताही आजार तुझ्या घरी येणार नाही. तुम्हाला हानी पोहोचवू शकणार काहीच नाही, कारण देव तुझ्या सतत सोबत आहे. तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असशील, मनाने स्वीकार करत असशील तर आताच तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होईल. अगदी हा संदेश संपेपर्यंत सुद्धा तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. बाळा, विश्वास ठेव, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. तुम्हाला जे काही कर्ज आणि खूप काही गरिबी त्रास देते त्याच्यातून मार्ग काढून देणारे माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. विश्वास ठेवा आणि पुढे जा. देव तुमच्यासाठी काहीतरी योजना करत आहे, जे तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमचे जीवन सर्वोत्तम करण्यासाठी आहे. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, देवावर विश्वास असेल तर त्या अद्भुत चमत्कारासाठी तयार व्हा, कारण देव तुमच्यासाठी ते अद्भुत चमत्कार करत आहेत. ज्यांना कुणाला ते आशीर्वाद हवे आहेत त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामी शक्ती विराट आणि अनंत आहे, तेव्हा त्या शक्तीला आपल्या सामावून घेण्यासाठी देवावर विश्वास ठेवा आणि देवाची शक्ती मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. तुमच्या चिंता, दुःख, क्लेश हरण करणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमच्यात खूप काही परिवर्तन दिसून येईल, जे इतरांना दिसेल की नाही पण ते तुम्हाला जाणवू लागेल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे, तेव्हा निश्चिंत राहून पुढे जावे. जेव्हा जो काही आनंद तुझ्या वाट्याला येणार आहे त्यासाठी सज्ज असावे, कारण मी तुला खूप काही आनंद देण्यासाठी आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कर्ज, गरिबी, चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे, तेव्हा कसली चिंता करतोस? कारण मी सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे आणि तुला असे मार्ग दाखवत आहे ज्यामुळे तुला सुखाचे मार्ग सापडू लागतील. तुला असे काही कार्य सापडेल ज्यामुळे तुझ्या खूप काही त्रासांना विराम मिळेल आणि तुझी प्रगती वेगवान गतीने पुढे जाईल.
बाळा, जेव्हा तुम्ही काही मागता तेव्हा त्या गोष्टींचे दोन रूप असतात, एक चांगले आणि एक वाईट. पण देव तुमच्यासोबत असताना तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही, कारण मी तुमच्यासाठी तीच वस्तू निर्माण करतो, तेच कार्य करतो जे तुमच्यासाठी हितावह आहे, तुमच्यासाठी जे दुःखदायक आहे, जे कठीण आहे. आज जरी तुम्हाला त्याचा हेवा वाटत असेल, काहीतरी इतरांचे पाहून तुम्ही ते मागण्याचा प्रयत्न देखील करत असाल, पण तुझ्यासाठी योग्य काय आहे आणि कोणत्या वेळेवर तुझ्याजवळ काय यावे हे माझ्या व्यतिरिक्त कुणालाही ठाऊक नाही. बाळा, देवावर विश्वास ठेव, कारण देव तुझा करता करविता आहेत. तू जर माझ्यावर विश्वास ठेवलास तर तुला अंधारातून चालावे लागणार नाही. तुझ्यासाठी माझा प्रकाश येत आहे, त्या प्रकाशात नाहून निघ आणि आनंदी राहा. तुमच्याजवळ आज जे काही आहे ते दैवी कृपेने प्राप्त आहे, तर त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. परमेश्वर तुमच्यासाठी कार्य करत आहे. परमेश्वर तुमच्यासाठी सर्व काही फिरवत आहे, कारण त्यात तुमच्यासाठी खूप मोठा फायदा आहे आणि देव ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. भगवंतावर आणि भगवंताच्या संदेशांवर जे कोणी विश्वास ठेवतात ते खूप काही जीवन सुखद करतात. तेव्हा तुम्ही विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, पुढील आठवडा तुझ्यासाठी खूप मोठी संधी घेऊन येत आहे. जेव्हा तू या संधीसाठी तयार होशील तेव्हा देव ती अलगदपणे तुझ्या हाती ठेवेल. बाळा, तयार हो, कारण ते सर्व काही आनंद तुलाच प्राप्त होणार आहे. तुझे नाव त्यासाठी पहिलेच देवाने निवडले आहे. जर तू देवाच्या निवडीत आनंदी असशील तर लिही, मी आनंदी आहे. जेव्हा तू हे टाईप करशील तेव्हा रोमारोमातून तुझा आनंद फुलून येईल आणि तुला जे काही आज अशक्य वाटत आहे ते देखील पुढील काळात शक्य होऊ लागेल. बाळा, अशक्य असे काहीच तुझ्यासाठी उरणार नाही. आजचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहेत, स्वामी भक्त जिथे कुठे ऐकत आहेत, ती जागा त्यांचे मन पवित्र होईल, त्यांच्या सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, नकारात्मक विचार निघून जातील. देव म्हणतात, बाळा, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित राहावे यासाठी मी खूप काही तुला देऊ इच्छितो. ते जर तू स्वीकार करण्यासाठी तत्पर असशील तर या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील.
विश्वास ठेव, मी तुझा देव आहे. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ते प्रश्न सोड आणि तुला जे काही चिंता आहे त्या माझ्या चरणावर सोपव आणि निश्चिंत होऊन पुढे चालत राहा, कारण सर्व काही तुझ्या बाजूने होणार आहे. तुझ्या मनातल्या शंका दूर करणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. सर्व काही चांगलंच होणार आहे, निश्चिंत राहा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही केलेला एक प्रयत्नही सफलतेत तुम्हाला प्राप्त होईल. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊ लागतील. तुमच्या मनातले अनेक प्रश्न सुटून जातील आणि स्वामी माऊलीची कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.